संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाचा मृतदेह आढळला. मयत घरातून चार दिवसांपासून होता बेपत्ता. संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील झुडपामध्ये एक मृतदेह आढळून आला. मंगळवारी स्थानिक नागरिकांना कुजलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्यानंतर त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आले. माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सने मृतदेह झाडाझुडपातून सुरक्षितपणे बाहेर काढण्याची प्रक्रिया पूर्ण केली. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मयत व्यक्तीची ओळख पटवली असून त्याचे नाव संदीप लक्ष्मण कांबळे, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, कुपवाड असे आहे. मयत व्यक्ती घरातून चार दिवस बेपत्ता होती. मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या ॲम्ब्युलन्समधून सांगली शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. याबाबतचा पुढील तपास संजयनगर पोलीस करत आहेत. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, अमीर नदाफ, योगेश घोगरे, इर्शाद कवठेकर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव पेडकर, अनिल बसरकट्टी हे उपस्थित होते.